स्वागत करतो. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण पत्रकार आहोत सगळ्यांनी, आपण वर्षभर काही ना काही बातम्यांसाठी, कार्यक्रमांसाठी मरमर करत असतो. ते राजकारणी लोकं असो किंवा इतर सामाजिक लोकं असो, गुन्हेगारी असो, काही असो, आपण दिवसभर बातमीदारी करत असतो. दरवर्षी प्रत्येक समाजाच्या, धर्माच्या विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयांच्या स्पर्धा होत असतात. त्यात क्रिकेट स्पर्धा असो, इतर स्पर्धा असो, कुठल्या ना कुठल्या स्पर्धा होतात. त्यामागचा हेतू एकच असतो की त्यांना एक विरंगुळा मिळावा आणि त्यांचा एक आनंद त्यांना मिळावा, एक गेट टुगेदरसारखा कार्यक्रम व्हावा. परंतु पत्रकारांची एकही स्पर्धा कोणीही कुठेच घेतली जात नाही. आपण यावेळेस पहिल्यांदा एक नवीन उपक्रम राबवण्याचं ठरवलं की पत्रकार प्रीमियर लीग महाराष्ट्रात हा असा प्रथमच हा प्रयोग होतो आहे जो आजपर्यंत कुठेच झालेला नाही. आणि त्यात एक विशेष गोष्ट म्हणजे अशी की आपल्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये असं आहे की काही आपले वेगवेगळे माध्यम असतात, print media, electronic media, digital portal, press photographer. तर या सगळ्यांना एका व्यासपीठावर आणणं म्हणजे फार अवघड काम आहे. तर त्याच म्हणजे त्याचा आपण एक छोटासा प्रयत्न यावर्षी करतो आहे. आपण प्रत्येक तालुक्यातून एक टीम मागवलेली आहे आणि असे चौदा तालुक्यांचे चौदा संघ ते असणार आहेत, प्लस जळगाव शहरातले सहा संघ आणि चार विशेष संघ आपण ठेवलेले आहेत. त्यामध्ये एक पोलीस प्रशासन, एक जिल्हाधिकारी कार्यालय, एक जिल्हा परिषद आणि एक अकरा आमदारांचा एक संघ आपल्यामध्ये असणार आहे. हे अशा चोवीस टीम असणार आहे. दिनांक दहा, अकरा, बारा फेब्रुवारी तीन दिवस छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ मैदान या ठिकाणी त्या स्पर्धा होणार आहेत. डे नाईट सामने असणार आहे आणि प्रत्येक सामना आठ षटकांचा राहणार आहे. आणि त्यात आपण जो खन्नाट जो फिमेक्स बॉल असतो त्या बॉलवर आपण तो टेनिस बॉलवरती मॅचेस खेळल्या जाणार आहेत. आपण याचा एक प्रथम टप्पा म्हणून तालुका लेवलचे पत्रकारांचे नावं मागवलेत की जे खेळण्यास इच्छुक आहेत, त्यात सर्व मीडिया इन्क्लुडिंग आहेत. तर त्या नावांपैकी आपण तेरा लोकांचे नावं ईश्वर चिठ्ठीने निवडणार आहोत की त्या तेरा लोकांचा संघामध्ये समावेश आहे. बाकीचे खेळाडू जे असतील ते ॲडिशनल असतील, म्हणजे एक बघण्यासाठी किंवा त्या ठिकाणी येतील. आणि ह्या कार्यक्रमासाठी आपण जवळपास लाख दीड लाख रुपयाचे बक्षीस आपण ठेवलेले आहेत. त्यात ट्रॉफी आहेत, काही सर्टिफिकेट आहेत आणि आपला अजून प्रयत्न सुरू की आणखी काय देता येईल पत्रकारांना, असं आपलं एक नियोजन असणार आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आपले काही प्रश्न असतील तर आपण तुम्ही विचारू शकतात. म्हणजे इतर ज्या मॅचेस होतात कुठल्याही समाजाच्या असो, त्या ठिकाणी प्रत्येक खेळाडूकडून काही ना काही शुल्क घेतलं जातं. आपण आपल्या खेळाडूंकडून एकही रुपया आपण त्यांच्याकडून घेणार नाही आहोत. प्लस जो जर्सी असेल तोही आपण त्यांना आपल्याकडून देणार आहोत. कारण कसं आहे, शहरी भागात काम करणाऱ्या पत्रकारांना पगार असतो, परंतु ग्रामीण भागात काम करणारे पत्रकार हे कमिशन बेसिसवर काम करतात. बऱ्याचशा लोकांचा हा अतिरिक्त व्यवसाय असतो, पत्रकारिता म्हटलं एक छंद म्हणून करतात आणि त्या लोकांकडून पैसे घेणं हे आपल्याला शोभनीय नाही आहे. आणि त्यांचा एक जीव आहे, बिचारांना एन्जॉयमेंट करायला मिळावं असं वाटतं. फार आठ दहा वर्षापूर्वी मॅचेस व्हायच्या आपल्याकडे, एका संस्थेकडून आयोजित केल्या जायच्या, पण आता त्या नाही आहेत. पण मग म्हणून आपण हा एक नवीन पायंडा सुरू केलेला आहे आणि हे पहिलंच पर्व आहे. जर हे चांगल्या प्रमाणात यशस्वी झालं तर पुढच्या वर्षी आपण यापेक्षाही आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न आपला असेल.